नमस्कार, पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे Deepak Mahamuni Podcast. मित्रांनो, आजचे पाहुणे जे आले त्यांची ओळख करण्या अगोदर आपणा सर्वांचं धन्यवाद की आपण सर्वांनी अल्पावधीतच आपल्या चॅनलला भरभरून प्रेम दिलं आणि आमचे एक हजार सबस्क्रायबर पूर्ण सुद्धा झालेले आहेत. तर असेच प्रेम कायम राहू द्या. आपल्या आजच्या सेलिब्रिटी आहेत सौ सुरेखा सोनार आणि खास आपल्याला भेटण्यासाठी त्या गारगोटी कोल्हापूर या ठिकाणून आलेल्या आहेत.
नमस्कार.
आणि आजचा जरा वेगळा विषय आहे. जसं मी म्हटलं होतं की आपले प्रत्येक वेगवेगळ्या विभागातले सेलिब्रिटी आपल्याकडे येणार आहेत. तर आजच्या सेलिब्रिटी आहेत आपल्या आरोग्याशी संबंधित जे आपलं अन्न असतं त्याच्या संदर्भात आहे. म्हणजेच थोडक्यात मी जे टायटल दिले की सुगरण, तर सुगरण खरोखरच सुगरण असणाऱ्या सुरेखा यांचं आपण स्वागत करूया. नमस्कार.
नमस्कार.
म्हणजे आपण तुमची ओळख करून घ्यावं थोडक्यात की तुमचं थोडक्यात घराची पार्श्वभूमी किंवा तुमचं शिक्षण किंवा तुमचं गाव याबद्दल थोडक्यात माहिती सांगावी आणि नंतर आपण आपल्या मुख्य विषयाकडे जाऊया.
नमस्कार. माझं नाव सौ सुरेखा अजय सोनार, राहणार गारगोटी, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर. मी एका सामान्य कुटुंबातूनच आहे. मी गृहिणीच आहे. अगदी पंचवीस वर्ष मी घरीच होते. घरीच माझं व्यव म्हणजे अगदी गृ गृहिणी म्हणूनच वास्तव्य होतं.
हम्म.
माझ्या घरामध्ये सासू सासरे, माझ्या चौघी नंदा, मिस्टर आणि दोन मुलं असं माझं कुटुंब होतं. पण सासऱ्यांच्या निधनानंतर आणि सासूबाईंच्या निधनानंतर मला थोडंसं एकाकीपण जाणवलं आणि घरामध्ये आजारपणाने मला मी ग्रासले गेले आणि त्यामध्ये सारखे दवाखाने, औषधं ह्याच्यामध्येच माझा दिवस जायचा आणि माझं शिक्षणही कमी झालं.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा. हा हा.
खूप लहान वयात माझं लग्न झालं, त्यामुळे मला बाकीचंही काही करण्याचा सोस नव्हता.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
मग आम्ही बिशीच्या निमित्ताने महिला एकत्र येत होतो, मैत्रिणी आणि आजूबाजूच्या मैत्रिणी अशा एकत्र येत होतो.
बर. हम्म.
त्यामध्ये अ, काही महिला एकत्र आल्यानंतर आम्ही काहीतरी सुरुवात करावी असं आमचं एक नियोजन झालं.
हम्म. हम्म, हम्म.
त्यामध्ये माझी मैत्रीण सौ विद्या मानगावकर आणि मी अशा दोघी जणी आम्ही एकत्र आलो.
हम्म. अच्छा. हम्म.
त्याही म्हणजे सायन्स फील्डमध्ये आहेत, त्या फार्मासिस्ट आहेत आणि आता स्वतः टेक्निशियनचं काम करतात.
हम्म. अच्छा. बर.
आणि माझंही घरची परिस्थिती चांगली आहे, व्यवसाय आमचा सराफ आहे, त्यामुळे तसं काही करण्याची गरज नव्हती.
हम्म, हम्म.
पण आम्हाला दोघींनाही आम्हाला स्वतःचं अस्तित्व निर्माण करायचं होतं आणि एक छोटीशी ओळख, जी काही ओळख होती ती आमच्या घरच्यांकडून होती.
बरोबर. हम्म, हम्म. हम्म. बरोबर.
सोनासाहेबांची सून आणि मानगावकरांची सून ह्या ह्या ओळखीवरच आमचं अस्तित्व टिकलं होतं.
अच्छा.
पण आम्हाला स्वतःचं असं अस्तित्व निर्माण करायचं होतं.
हा हा. हम्म.
मग आम्ही दोघी जणी एकत्र आलो आणि म्हटलं आपण काहीतरी करायचं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि त्या त्या फील्डमध्ये असल्यामुळं त्या व्यवसायामध्ये असल्यामुळे आणि मेन म्हणजे आम्ही जिथं राहतो ती कॉलनी आहे, ती डॉक्टर कॉलनी आहे आणि त्या कॉलनीमध्ये बरेच हॉस्पिटल आहेत आणि तिथे येणारे जे म्हणजे जे आपले पेशंट आहेत आणि त्यासोबत येणारे नातेवाईक आहेत त्यांचे खूप हाल व्हायचे.
हम्म. बरोबर. अच्छा. पेशंट असतात. हं.
मग आम्ही दोघींनी असा विचार केला की थोडंसं त्यांच्यासाठी सहकार्याची भावना ठेवून आपण एक चपाती भाजी केंद्र चालू करावं अशा दृष्टिकोन ठेवून आम्ही एक छोटासा व्यवसाय सुगरण पोळी भाजी केंद्र सुरुवात केली दोन हजार एकोणीसला.
हं, हं, हं. अच्छा. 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 एकोणीस.
हो, डिसेंबर आठ दोन दोन हजार एकोणीसला छोटासा व्यवसाय आम्ही चालू केला आणि त्या व्यवसायामध्ये इतर महिलांना आम्ही एकत्र आणण्याचा प्रयत्न केला आणि पण कुणी अशी साथ दिली नाही त्यावेळेला.
अच्छा. हं, हं. हं, हं. अच्छा. हां.
मग आम्ही दहा जणींचा महिला बचत गट, सुगरण महिला बचत गट निर्माण केला, स्थापन केला आणि त्यातीलच जवळजवळ चार ते पाच महिला एकत्र येऊन आम्ही हा व्यवसाय पुढे न्यायचं ठरवलं आणि आम्ही हळूहळू सुरुवात पण केली.
हं. स्थापन केलं. हां. हं. हं. चालू केलं. ठरवलं. हं, हं,
चपाती भाजी सुरुवात केली, तीस रुपयाला चपाती भाजी आम्ही द्यायला सुरुवात केली आणि जे चपातीचा जो बेस होता, गहू होते, तेही आम्ही चांगल्या प्रतीचे वापरत गेलो आणि भाजीचंही जे आपण उसळी आहेत त्या दृष्टिकोनातूनच आम्ही हो अगदीच अगदीच उसळ आणि दोन चपाती असा आम्ही तो आहार चालू केला.
हं. हां. हं. हं, हं, हं. हं. हं, हं. म्हणजे पौष्टिक असं तुम्ही हं. हं. ते किती रुपयाला तुम्ही देत होता?
आम्ही सुरुवातीला तीस रुपयाला दोन चपाती आणि भाजी असं आम्ही सुरुवात केलं होतं.
अच्छा. अच्छा. म्हणजे साधारणतः की आता असं म्हटलं जातं की माणसाच्या हृदयापर्यंत जायचं असेल तर त्याचा मार्ग पोटातून जातो आणि त्यामुळे ह्यांनी सुरुवात केली आणि त्याच्यासाठी काही स्पेशल ट्रेनिंग घ्यायची त्यांना सुरुवातीला तर गरज, कारण महिला म्हटलं की तुम्हाला साहजिक ते स्वयंपाकाची गोष्ट काहीच नवीन नाही.
हो अगदीच अगदीच अगदीच. बर हो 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 हो. आणि कसं झालं, आम्ही घरातून आम्हाला सगळ्यांच्या प्रशंसा असायच्या की आम्ही जे बनवतो, म्हणजे तसं बघायला गेलं तर माझा हा प्रवास अगदीच नाविन्यपूर्णच असेल, कारण मी जेव्हा लग्न झालं त्यावेळेला मला साधा भातही ठेवता येत नव्हता आणि त्यावेळेला माझ्या सासूबाईंनी, माझ्या नंदुबाई होत्या किशोरीताई, त्यांनी मला खूप सपोर्ट केला.
हां. हां, हां. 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 हां, हां, हां. हां. हां, हां. हं, हं, हं.
त्यांनी मला जवळजवळ वावरण्यापासून आवरण्यापर्यंत असं म्हणाला तरी चुकीचं ठरणार नाही.
हां. हां.
अगदी साडी नेसवण्यापासून गॅसवर भांडं ठेवून गॅस कसा चालू करायचा ह्याची सुद्धा त्यांनी मला माहिती दिली आणि भातापासून सुरुवात झालेली आत्ताची ही सुगरणपर्यंत येऊन माझा प्रवास थांबलाय असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही.
हं, हं. हं. हां. <chuckles> म्हणजे अगदी शून्यातून सुरुवात केली असं म्हटलं तरी हरकत नाही.
शून्यातून शून्यातून. हो हो.
म्हणजे ते काय वेल ट्रेंड अशा काही नव्हत्या, परंतु त्यांनी सुरुवात केली, त्याच्यात प्रावीण्य मिळवलं, पोळी भाजी केंद्र पाच वर्षापूर्वी सुरू केलं.
अजिबात नाही.
परंतु आज तसं म्हटलं तर कोल्हापूर जिल्हा असेल किंवा महाराष्ट्रातील काही भाग असतील किंवा मुंबईपर्यंत तुमचं सुगरण, म्हणजे खरं तर सुगरण हा त्यांचा ब्रँड आहे.
हो.
मी तुम्हाला इथं दाखवतो की हे सुगरण हे त्यांचा ब्रँड आहे. सुगरण अस्सल कोल्हापुरी, घरगुती पदार्थाची चव न्यारी, अस्सल कोल्हापुरी सुगरण.
चवच न्यारी.
या सुगरण हा तो त्यांचा ब्रँड आहे आणि आता सगळीकडे प्रसिद्ध आहे. तर मला आता आपण सुगरणकडे येऊया.
हो.
तर सुगरण अंतर्गत तुम्ही पहिल्यांदा तर पोळी भाजी केंद्र सुरू केलं, नंतर हळूहळू तुम्ही इतर पदार्थ सुरुवात केली.
हो हो.
तर साधारणतः असे कोणते कोणते पदार्थ आहेत की तुम्ही आता आणि किती पदार्थ आहेत?
आम्ही पदार्थ बनवताना एक आम्ही आमची स्ट्रॅटजी ठेवली, त्याच्यामध्ये आम्ही काय केलं, मैदा यूज करायचा नाही, टेस्टिंग पावडर यूज करायची नाही, कलर यूज करायचा नाही, ह्या दोन्ही गोष्टींना आम्ही प्राधान्य दिलं होतं.
हम्म. हम्म. अच्छा. हा. हा. हा.
मग त्यानुसार आम्ही वेगवेगळे पदार्थ मार्केटमध्ये आणत गेलो आणि विश्वास असा होता की सुगरणमधून येणारे पदार्थ पौष्टिकच असतील असा विश्वास आम्हाला थोडासा एक वर्षामध्ये आम्हाला भेटला, निर्माण झाला.
हा. हम्म. निर्माण झाला. हा. हम्म.
आपण पहिल्या पहिल्या वर्षीच आम्ही गुलमोहर चिवडा स्पेशालिटी म्हणून आम्ही आमचा विक्री, हो, मागणी त्याची वाढली.
हम्म. चालू केला. हम्म.
गुलमोहर चिवड्याची खासियत अशी होती, तो अगदी क्रिस्पी आणि टेस्टी होता, खूपच क्रंची असल्यामुळे तो लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे आवडीने खाऊ लागले.
हा. हा. हम्म. खाऊ लागले.
आणि त्या वर्षभरात आमचा तो एवढा गुलमोहर चिवडा प्रसिद्ध झाला की आम्हाला थोडंसं की अजून पदार्थ आम्ही मार्केटमध्ये आणलं तर त्याची विक्री करू शकतो ही खात्री आम्हाला पटली.
हम्म. आणि हा. हम्म.
त्याच्यानंतर आम्ही काय केलं, Milet इयर्स म्हणून आपल्या पंतप्रधानांनी डिक्लेअर केलं Milet इयर्स.
अच्छा. डिक्लेअर केलं. हो.
मग आम्ही दोन हजार वीस ला आम्ही चिवड्यामध्ये बरेच पदार्थ आणले.
हम्म. हम्म.
चिवड्यामध्ये आम्ही ज्वारीचा चिवडा, गव्हाचा चिवडा, बाजरीचा चिवडा, नाचणीचा चिवडा, सातूचा चिवडा असे सात आठ पदार्थ आम्ही चिवड्यामध्ये आणले.
हम्म.
आणि भडंगमध्ये सुद्धा आपण वेगवेगळे टेस्ट आणली.
वेगळं.
त्याच्यामध्ये नाचणीचा भडंग, ज्वारीचा भडंग, सोयाबीनचा भडंग हे भडंगमध्ये आपण आणले.
हम्म. सोयाबीन. हम्म.
आणि तशाच पद्धतीनं आम्ही गोड पदार्थामध्ये सुद्धा वेगवेगळे व्हरायटी आणत गेलो.
हम्म.
तुम्हाला अखंड हिरव्या मुगाचे लाडू असतील, नाचणीचे लाडू असतील, मेथीचे लाडू आहेत, त्याच्यानंतर तुमचा हळीव लाडू आहे.
मेथी. हम्म.
ह्याच्यामध्ये सगळ्यांमध्ये आम्ही सेंद्रिय गूळ आणि तुपाचा वापर केला.
हा हा. साखरेचा वापर कुठंच केला नाही. हा.
नाही नाही, सा ज्यामध्ये ज्या गरजेच्या वस्तू आहेत त्याच्यामध्ये साखर वापरतोच, पण साखरेचं प्रमाण हे असं ठेवलं जातं की ते कुणालाही घातक नसणार आहे.
हा. हम्म. अच्छा.
अतिशय गोड बनवत नाही आणि अति अगदी म्हणजे कमी गोडीचा पण नसतो, त्याची मीडियम ती गोडी असते ती ठेवली जाते.
हम्म. म्हणजे एखाद्याला डायबिटीस असणारे लोक सुद्धा ते खाऊ शकतात.
अगदी आवडीने खाऊ शकतात ती पदार्थ.
अच्छा. हा. म्हणजे हे बघा, सुरुवात त्यांनी केली आणि आज साधारणतः मला वाटतं पंचेचाळीस सत्तेचाळीस पदार्थ तुम्ही मार्केटमध्ये अवेलेबल आहेत.
हो हो, अगदीच अगदीच अगदीच.
त्यांची खासियत त्यांनी सांगितली, पण मी पण तुम्हाला थोडक्यात सांगतो की फार कमी तेलाचा वापर, ते तेल पण तुम्ही डबल रिफाईन.
जे तेल वापरलं जातं म्हणजे आम्ही जे रॉ रॉ मटेरियल जे वापरलं जातो त्याची पण आम्ही गॅरंटी घेतो.
हा. हा.
कसं करतो आम्ही, जो बाजारातून माल उचलतो तोही गॅरंटेड डबल फिल्टर तेल आहे.
हा. हम्म.
त्यासोबत जी हरभऱ्याची डाळ, डाळीचं प्रमाण आपल्याकडे खूप असतं कारण त्याच्यापासूनच सगळे पदार्थ बनवले जातात, ती उच्च प्रतीची असते.
हा. हो.
जे आपण रॉ मटेरियल घेतो ते अगदी उच्च प्रतीचं वापरलं जातं.
हम्म.
ज्यानुसार आम्ही दर लावतो त्या पद्धतीनं आम्ही ते रॉ मटेरियल हे तितक्याच काय चांगल्या प्रतीचं वापरलं जातं.
हम्म. चांगल्या हा वापरलं जातं.
हो
त्याच्यामुळे आपलं एक Healthy food काय झालं मित्रांनो की हल्लीच्या काळामध्ये फास्ट फूड असेल किंवा जंक फूड असेल किंवा हॉटेलमधलं जे मसालेयुक्त पदार्थ असतील किंवा हे असेल तर त्याच्यामुळं जे प्रॉब्लेम्स निर्माण व्हायला लागलेत की लोकांना शुगर, बीपी, लठ्ठपणा किंवा अनेक त्रास व्हायला लागलेले आहेत.
हो, अगदीच अगदीच. मसालेयुक्त पदार्थ.
आणि आपलं जे पारंपरिक खाद्य आहे म्हणजे हे सगळे पारंपरिक पदार्थ आहेत आपले.
अगदीच. कसं झालंय माहितीये का सर, हे पदार्थ आपण विसरले गेलेलोच आहात.
हा हा विसरले गेलो आहोत.
आता आम्ही बाजारामध्ये जो सातूचा चिवडा वगैरे म्हणजे नाचणीचा असू दे, कसं कसं होतं माहितीये का, आपण जे भाकरी थ्रूच खातो, मग भाकरीचं पीठ कसं होतं, एकच भाकरीचं पीठ आपल्याला अंदाजे एक दिवसभरातून पोटामध्ये जातं.
हम्म. हा. हो.
पण आपले जे हे पदार्थ आहेत त्याच्यामध्ये आम्ही इनेटिव्ह म्हणजे तुमचं गूळ आहे, सेंद्रिय गूळ आहे, तूप आहे, डिंक आहे, काजू आहे आणि प्लस त्याच्यामध्ये ऍड केलेली पिठं आहेत.
हम्म. हा.
त्याच्यामुळे काय होतं, एका वेळेला तो पौष्टिक पदार्थ तुमच्या पोटामध्ये जातो.
पौष्टिक पोटामध्ये जातो.
आता चकलीमध्ये सुद्धा आम्ही इनेटिव्ह म्हणजे त्याच्यामध्ये पालक वापरलेला आहे.
हा हा.
पालकाची आपण पावडर बनवतो आणि ती पालका चकलीमध्ये वापरली जाते.
हम्म. अच्छा.
लाडूमध्ये आपण सेंद्रिय गूळ वापरतो, त्याच्यासोबत आपण घरगुती तुपाचा वापर केलेला आहे.
हम्म. अच्छा. हम्म.
आणि आपले सगळे पदार्थ आता जवळजवळ तीस ते पस्तीस पदार्थ आपण जरी हाताळले तर तिथे कुठेही आपल्याला हाताला तेल लागणार नाही.
हम्म. तेल लागणार नाही, बरोबर. हम्म.
अगदी आवडीने, म्हणजे कसं आहे माहितीये का, लहान मुलांपासून वयस्कर लोकांपर्यंत हे सगळे पदार्थ ते आवडीने खाऊ शकतात.
खाता.
आणि
म्हणजे रोजच्या आहारामध्ये जर ह्या पदार्थांचा समावेश आपण जाणीवपूर्वक केला, करायला पाहिजे, केला तर आपलं जे आरोग्य आहे, आपली जी हेल्थ आहे ती चांगल्या पद्धतीने पुढे मार्गक्रमण करू शकते. आणि हे होत नाहीये कारण आता पूर्वी असायचं, पण आता दिवाळीला सुद्धा आपण बाहेरून आणतो आणि त्याच्यामध्ये पण मग ते मिक्स सगळं कलर्स असतो किंवा तेल चांगल्या प्रतीचं नसतं किंवा आणखी काही गोष्टी असतात.
अगदीच सगळंच.
तर तो प्रकार इथं घरगुती असल्यामुळे आणि त्याची पोचपावती म्हणजे तुमच्या जो सुगरणचा व्यवसाय तो जो त्याचा व्याप वाढलेला आहे, अर्थातच तुमची जी क्वालिटी आहे ती क्वालिटी बघूनच लोकांनी तुम्हाला प्रतिसाद दिलेला असणार आहे.
अगदीच अगदीच. म्हणजे कसं झालं माहितीये का, आता जो कस्टमर आमच्याकडे तयार झालेला आहे तो मध्यमवर्गीय कस्टमर आहे, अं, ज्यांची मुलं परदेशामध्ये किंवा बाहेर मुंबई, पुणा अशी सेटल झालेली आहेत.
हम्म. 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 हा.
त्यांना खायचं असतं पण बनवण्याची त्यांच्यामध्ये ताकद नाही किंवा बनवून ते खाऊ शकत नाहीत.
हा. हा. हम्म.
असे वयस्कर मंडळी आता गावामध्ये उरलेली आहेत.
आहे. हा, राहत.
तसं बघायला गेलं तर आपण सगळीकडेच वयस्कर मंडळी बघतोच, कारण त्यांना ह्या गोष्टी खाता येत नाहीत.
हो. हम्म. हं. हा, हा.
मग ते अगदी म्हणजे हक्काने सांगतात, विद्या मला हे पाठवून दे, मला पाहुण्यांच्याकडे द्यायचं आहे, सुरेखा हे आज मला जेवण पन्नास लोकांचं पाहिजे बघ, अशा पद्धतीनं कर बाळा आणि आणून तुझं तू नियोजन कर.
हं. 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 अच्छा. हा.
हा विश्वास आम्ही कस्टमरमध्ये तयार केलेला आहे.
हा. ते तयार.
अगदीच म्हणजे जे कोणी घेऊन जातात ते अगदी म्हणजे त्यांचं कायमस्वरूपी घरी खाण्यासाठी असू दे, बाहेर पाहुण्यांसाठी असू देत किंवा इतर त्यांची मुलं परदेशामध्ये आहेत त्यांनाही पाठवण्यासाठी आता आपले हे पदार्थ बाहेर जातात
हं. हं. म्हणजे एखादा ग्राहक तुमच्याकडे आला तर तो कायमचाच होऊन जातो.
कायमस्वरूपी, कायमस्वरूपी.
आणि त्याचं कारणच ते की या पदार्थांची शुद्धता आणि त्यांनी केलेलं एक ऍक्च्युली सात्विक भोजन म्हणून आपण याला, कारण की तुम्ही करताय ते प्रेमाने करताय आणि त्याच्यामध्ये जे पदार्थ वापरताय ते सुद्धा अगदी चांगल्या प्रतीचे असल्यामुळे खरं तर आज ह्यांचा पॉडकास्ट तयार करण्याचं कारणच ते होतं की सगळ्या गोष्टी आपण करतो, परंतु आपण दुर्लक्ष करतो आपल्या आरोग्याकडे आणि आपल्या खाण्यापिण्याच्या ज्या सवयी किंवा पद्धती बदललेल्या आहेत.
अगदीच अगदीच अगदीच. हो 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 हो
तर जाणीवपूर्वक आम्हाला आजचा हा पॉडकास्ट करावा असा वाटला. अनायासे ते आज आपल्या इथं आलेले आहेत. तर हे पदार्थ प्रत्येकाला तयार करणं घरामध्ये शक्य नाही, सगळ्यांचं धावपळीचं युग आहे, स्त्रिया असतील पुरुष असतील, तर त्यामुळे त्यांनी काय केलंय की त्यांना घर बसल्या पदार्थ चांगल्या प्रतीचे योग्य आणि रास्त किमतीमध्ये मिळणार आहेत.
शक्य नाही आहे. अगदीच अगदीच.
तर आता हा पुढचा प्रवास तुमचा जो झाला की तुम्हाला फेम मिळाला, प्रसिद्धी मिळाली आणि त्याच्या जोरावर तुमचा व्यवसाय वाढत गेला.
बर.
मग आता हे करताना तुमचं मॅनेजमेंट सिस्टीम कशी असते, तुमचं प्रोडक्शन कसं असतं, तुमचं बाहेर मार्केटिंग कसं असतं, ह्याच्याविषयी थोडीशी माहिती सांगा.
अगदीच.
हम्म.
अ, आमच्याकडे जवळजवळ आता सध्या दहा महिलांचा ग्रुप आहे.
हा. हम्म.
आम्ही दहा महिला एकत्र येऊन हे सगळं काम केलं जातं.
हम्म.
अगदी सकाळच्या दहा वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत हे आपलं काम चालू असतं. दिवाळीच्या पिरियडमध्ये तरी आपल्याकडे जवळजवळ तीस ते पस्तीस महिला कामाला असतात.
हम्म. हम्म.
आणि आम्ही ह्याचं तिथं प्रोडक्शन आम्ही चार रूम घेतलेला आहे, तिथं हे सगळं प्रोडक्शन बनवलं जातं आणि एक छोटंसं विक्री केंद्र आहे, तिथं हे आम्ही विक्री करतो.
हम्म. हम्म.
आपलं लोकल थ्रू भरपूर पदार्थ विकले जातात.
हम्म. हम्म.
त्यासोबतच पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेकडून आपलं जास्तीत जास्त सहकार्य मिळतं.
सहकार्य मिळतं. हा.
म्हणजे आपला सुगरण महिला बचत गट हा जो आहे तो आतापर्यंत आम्ही सुरुवात केला तो पंचायत समितीने आपल्याला पहिल्यांदा स्टॉलची त्यांनी आम्हाला सुविधा उपलब्ध करून दिली.
हम्म. हम्म. उपलब्ध का
त्या स्टॉल थ्रू, कारण कसं आहे माहितीये काय, महिला सगळ्याच पदार्थ बनवतात, असं नाही की कुठल्या महिलाला काय येत नाही, कारण तिला बनवणं माहिती आहे पण तो मार्केटमध्ये कसं न्यायचं हे तिला अजून माहिती नाही.
मार्केट. हम्म. माहिती.
तर त्यांची आम्हाला त्यांनी सोय करून दिली. पंचायत समितीकडून आपल्याला पहिल्यांदा स्टॉल भेटला, तिथे आम्ही आमचे सगळे पदार्थ, इव्हन त्यावेळेला आम्ही इतके पदार्थ नव्हते पहिल्या वर्षी, जवळजवळ दहा ते पंधरा पदार्थ आम्ही तिथं हे केले, स्टॉलवर मांडले.
हम्म. हम्म. स्टॉलवर मांडले. हम्म.
त्यावेळेला आम्हाला तिथं विक्री झाल्यानंतर आम्हाला थोडंसं आत्मविश्वास निर्माण झाला की आम्ही हे पदार्थ बनवले तर आम्ही विक्री करू शकतो.
निर्माण शकतो.
आणि त्यांनाही कसं झालं माहितीये का, बचत गटाच्या महिला पदार्थ बनवतात पण ते स्टॉल पुरती मर्यादित आहे.
हम्म.
मग आम्हाला अजून आत्मविश्वास वाढला की हे आम्ही कंटिन्यू बारा महिने विक्री करू शकतो.
करू शकतो.
मग अशा पद्धतीनं एक पाच महिला घेऊन आम्ही जो सुरुवात केलेला जो व्यवसाय होता वर्ष वर्षामध्ये पहिल्या, त्याच्यानंतर तो दहा महिलांवर येऊन ठेपला.
हम्म. हा. हम्म. हा हा.
आणि त्याच्यानंतर तिसऱ्या वर्षी आम्हाला प्रशिक्षण केंद्राचं काम मिळालं.
मिळालं. अच्छा.
एक जवळजवळ सहा ते सात महिन्याचं काम आपल्याला भेटलं गेलं.
हा, म्हणजे त्या ठिकाणी पावती.
ह्या कामाची पोचपावती म्हणून आम्हाला ते प्रशिक्षणाचं काम मिळालं.
हम्म.
त्यामध्ये सात महिने आम्ही काम केलं आणि ते काम केल्यानंतर आमची झेप अगदीच म्हणजे मोठी निघाली आणि लोकांचा विश्वास.
बरोबर. त्या प्रशिक्षण केंद्रामध्ये रोज किती लोकांना जेवण पुरवायचं तुम्ही?
त्या प्रशिक्षण केंद्रामध्ये जवळजवळ दिवसाला एकशे वीस महिला असायच्या.
हम्म.
त्यांना सकाळचा चहा, नाश्ता आणि दोन वेळचं जेवण असं आम्ही ते सात महिने काम केलं.
जेवण. सात महिने म्हणजे त्यांना त्यांचा आत्मविश्वास वाढल्यानंतर सरकार गव्हर्नमेंटच्या ज्या काय स्कीम आहेत त्यामध्ये पण त्यांना सहभाग मिळाला, त्यांना एक काम मिळालं, त्या कामातनं त्यांचा उत्साह आणखी दुणावला.
हो, हो.
आणि त्यामुळं काय झालं की खरं तर मी बचत गटांच्या महिलांना माझं पण एक सांगणं आहे की बचत गट आपण ऐकतो की कुठंतरी एक जत्रा किंवा कुठंतरी काही स्टॉल असेल किंवा काय असेल तेवढ्या पुरतच मर्यादा राहते आणि नंतर त्यांना काम अवेलेबल राहत नाही.
जत्रा आणि स्टॉल पुरतीच मर्यादा.
परंतु बारा महिने करून पण आपण तो व्यवसाय चालवू शकतो, याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे सुगरणचा बचत गट आहे.
अगदीच अगदीच.
आणि नुसतंच तो चालवत नाही तर ते आणखी दहा बारा महिलांना किंवा अगदी दिवाळीच्या काळामध्ये पस्तीस चाळीस महिलांना रोजगार पण तुम्ही हा हा
अगदीच अगदी. हो हो. तीन तीनशे चार चारशे किलो पदार्थ आपल्याला दिवाळीला आपण विक्री करतो.
हा
म्हणजे वेळ अशी आम्हाला कमी पडते सर, जवळजवळ पन्नास ते साठ कस्टमर आम्हाला परत पाठवून द्यावे लागतात, कारण आम्ही बुकिंग करतो पंधरा, मला वाटते दसरा झाला की दसऱ्यातूनच आम्ही बुकिंगची सोय केलेली आहे.
हा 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 हा
आणि त्या वेळेत अक्षरशः कस्टमर आम्हाला वाईट वाटतं की त्यांना पाठवून देताना आपलं, पण त्या वेळेत कसं होतं घरचं करायचं आहे म्हणून महिला थोड्याशा थांबल्या जातात.
हम्म. हा. थांबले जातात.
आणि आम्ही दोघीच काही, हे कसं आहे आमचं जे काम आहे सर ते एकजुटीवर आहे, एक संघावर आहे.
हा. एकजुटीवर.
संघ जर एकत्र असेल तर ते काम व्यवस्थित होणार आहे.
हा.
म्हणून आम्ही जवळजवळ पंधरा ते तीन आठवडे आम्ही बुकिंग करतो आणि आपले पदार्थ आदल्या दिवशीपर्यंत आम्ही विक्री करत असतो.
अच्छा, म्हणजे तुमचं आता पाच वर्षामध्ये तुमचा अनुभव असेल, तुम्हाला मिळालेली प्रसिद्धी असेल, तुम्हाला मिळालेलं अप्रिसिएशन असेल, काही गव्हर्नमेंटच्या स्कीम तुम्हाला मिळाल्या असतील किंवा काही ठिकाणी तुमचं कौतुक झालं असेल, तसे पण काही प्रसंग आले असतील ना तुमचे?
हो आहेत ना सर, अगदी.
हम्म. हम्म.
आम्हाला पंचायत समितीकडून आणि जिल्हा परिषदेकडून जे जे आपल्याला तालुकास्तरीय, जिल्हास्तरीय आणि राज्यस्तरीय जे स्टॉल बनवले जातात किंवा उपलब्ध करून दिले जातात, तिथे आता तरी असं झाले की सुगरणचं नाव पहिला घेतलं जाते.
हम्म. हा. अच्छा.
ऑन the spot जरी आदल्या दिवस दुसऱ्या दिवशी कार्यक्रम असेल तरी ऑन the spot आपल्याला सांगितलं जाते की सुगरणचा स्टॉल इथं लागला पाहिजे.
लावा.
वरिष्ठांकडून मागणी येते सुगरणचा स्टॉल इथे लागलाच पाहिजे.
अच्छा. अच्छा.
हे आम्ही त्यांच्यामध्ये इतकं विश्वासपूर्ण आमचं ते एक हे झालेलं की आज बाबा बोलवले म्हटलं की आपण जायला पाहिजे, हा एक विश्वास तिथं तयार झालेला आहे.
हम्म. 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 आजपर्यंत कुठं कुठं तुमचे स्टॉल कोणत्या कोणत्या शहरामध्ये लागले?
आता आम्ही पहिल्यांदा सुरुवात आमची गारगोटीपासून झाली.
हा.
त्याच्यानंतर तारा राणी महोत्सव जो कोल्हापूरमध्ये आपल्या बचत गटासाठी भरवला जातो, तो जिल्हास्तरीय असतो.
कोल्हापूर. हम्म. हा. हम्म.
त्याच्यामध्ये दोन हजार वीस ला आपण सहभाग नोंदवला होता. त्यावेळेला आपल्याला तिसरा क्रमांक भेटला होता.
हम्म.
आणि आता मागच्या वर्षी दोन हजार तेवीस ला परत सहभाग घेऊन आम्ही तिथे म्हणजे आपल्या ह्या नमकीन पदार्थ विक्रीमध्ये पहिला प्रथम पहिला क्रमांक आपल्याला मिळालेला आहे.
हम्म. पहिलं मिळालं. हम्म.
त्यानंतर मुंबईला आम्ही पंधरा दिवसाचा स्टॉल जो सरस राज्यस्तरीय स्टॉल असतो तिथे आम्ही पंधरा दिवस लावला होता.
राजस्थान. हा.
त्यावेळेला तर जे Milet चे पदार्थ आहेत आपले, ते पदार्थ आपले सगळे मंत्रालयात डिस्प्ले केले गेले होते.
हम्म. हम्म. हा.
सरसला तर झालेच, पण मंत्रालयात सुद्धा डिस्प्ले झाले होते.
हम्म.
आणि त्याच्याकडूनच सरस आता ह्या मला वाटते सहा महिन्यामागे सरस करून प्रशासनाने येऊन आपल्याला जवळजवळ पाऊण तासाचा त्यांनी व्हिडिओ दोन व्हिडिओ आपले तयार करून घेऊन गेलेले आहेत.
तयार करून. अच्छा.
आणि ते आता ऑनलाईन म्हणजे मला वाटते ऑनलाईन ते अगदी व्हायरल होतील सगळीकडे.
हा, म्हणजे आता सध्या कसं आहे की मिलेट्स हे आपल्याला नाव माहित असेल की मिलेटचे जे पदार्थ असतात आणि त्याचा सगळीकडे अगदी पंतप्रधानांनी सुद्धा प्रचार केलेला आहे की ते आपल्या आरोग्यासाठी कसे पोषक आहेत आणि त्याचा कसा आपण वापर केला पाहिजे, तेच पदार्थ तुम्ही करताय, त्यामुळे साहजिकच तुम्हाला अप्रिसिएशन मिळणारच आहे आणि पुढच्या काळामध्ये पण तुमचा आणखी प्रसार होणारच आहे.
अगदीच सर. हो हो हो. हो हो.
की आता तर तुमचे पदार्थ परदेशात पण जातात, अमेरिका असेल.
जातात. हो, अगदी युके, सिंगापूर, जपान, थायलंड आणि तुमचे हा भाग पण कर्नाटक भाग सुद्धा, तामिळनाडू आहे.
हां. हं. हां. हां.
आपला महाराष्ट्रामध्ये इथे इतर ठिकाणी सुद्धा आपले सगळे पदार्थ पोहोचलेलेच आहेत.
हं.
आमचा एकच विषय आहे की हे पौष्टिक पदार्थ जे पारंपरिक आहेत ते सर्वतोपूर दूरपर्यंत पोहोचवणं हा आपला एकच विषय आहे.
हां. अच्छा.
आणि अगदी म्हणजे आज खरंच आनंदाचा दिवस आहे माझ्यासाठी. इथं येण्या अगोदरच रात्री आम्हाला पंचायत समितीकडून कॉल आला होता की तुमचं लखपती दिदी जी योजना आपली आता पंतप्रधानांच्या अंतर्गत चालू झालेली आहे, त्यासाठी आपलं सुगरण बचत गट निवड झालेली आहे आणि त्याच्यासाठी ऑनलाईन आपण पंतप्रधान साहेबांच्या बरोबर आपले संवाद साधणार आहोत.
हां. हां, हां. हां. बरोबर. हां. निवड झाली आहे. हां. संवाद साधणार. अच्छा. म्हणजे आता अगदी दिल्लीपर्यंत ह्यांची पोहोच झालेली आहे आणि माझे अशा अपेक्षा आहे की आता हे तुमचं सुगरण फक्त कोल्हापूर जिल्ह्यापुरतं मर्यादित न राहता महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या पूर्ण देशाच्या कानाकोपऱ्यात जावं, तर लवकरच तुमच्या ब्रँचेस सगळीकडे व्हावेत आणि तुमच्या आज पन्नास महिला असतील त्यांना काम मिळते, तुम्ही उद्या पाचशे पाच हजार महिलांना पण काम देण्याची धमक तुमच्यामध्ये दिसून येते.
हो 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 अगदीच. हो हो. ब्रँचेस, हो हो. अगदीच
तुमच्या या थोड्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये केलेल्या कामाची पाव पावती तुम्हाला सगळीकडे मिळालेली आहे. आणि कसे ते सांगायची गरज नसते, इतर वेळेस तुम्हाला एखाद्या पदार्थाची किंवा एखाद्या मालाचं तुम्हाला सांगून हे करावं लागतं. हे तुमचे पदार्थ चाखल्यानंतर त्या ग्राहकाला आणखी काही सांगायची गरजच नाही.
अगदीच खूप आनंद मला.
हा.
मी जेव्हा मुंबईला सरसला गेले होते, विजय पाटकर सरांनी, अभिनेते आहेत, त्यांनी स्वतः येऊन पदार्थांची चव चाखली होती.
हा. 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 हा.
निवनावे मॅडम आहेत अभिनेत्री, त्यांनी सुद्धा पदार्थांची चव चाखली होती.
हा. हा.
त्यांनी स्वतःसोबत व्हिडिओ केला आणि तो व्हायरलही केला होता.
हा. हा. हा.
आणि हे सपोर्ट आहे, म्हणजे कसं आहे माहितीये का, सपोर्ट जर भेटत नाही तर माणूस पुढे पाय टाकायला तयार होत नाही.
हं. हो.
हे सपोर्ट चारी बाजूनी आम्हाला मिळत गेलं, हा आमचा एक पॉझिटिव्ह थिंग असल्यामुळं आम्ही ते काम वाढवत गेलो.
हं. हां. त्याचं काय आहे की तुमचे क्वालिटीच तुमचं काम आहे आणि जगामध्ये चांगल्या दर्जाला, चांगल्या कामाला नेहमीच पोचपावती मिळत राहणार आहे.
अगदीच
आणि हे तर अगदी आपल्या पोटाचा विषय आहे, त्यामुळं सगळ्यांनी सुगरणचा आस्वाद घ्यायला काही हरकत नाही. आता आपल्या बारामतीमध्ये पण त्याची एक फ्रँचायझी आपण करणार आहोत आणि त्याचे पदार्थ तुम्हाला मिळतील.
अगदीच अगदीच.
डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला त्याचा नंबर पण मिळेल. आणि खरं तर ही जाहिरात नाहीये, ऍक्च्युली मला सांगायचं होतं की एक महिला ज्या अगदी कमी शिक्षण असेल किंवा घरगुती महिला असतील त्या सुद्धा कुठल्या पद्धतीने काम करून कुठल्या एका दर्जा गाठून त्यांचं काम करून एक व्यावसायिक यशस्वीता असती ती त्यांनी मिळवलेली आहे. कुठलाही गायडन्स नसताना घरच्यांचा सपोर्ट असणारच आहे तुम्हाला, तो विषयच नाही.
नाही. हो, नाही नाही, तो विषय मी घेणारच आहे.
हा हा
प्रथमतः थोडंसं पंचवीस वर्ष मला घरातच मी बसले होते.
हम्म
मी काहीच केलं नव्हतं, अगदी शून्य होते.
हम्म
आणि हे जे काही निर्माण केले ते खरोखर शून्यातून निर्माण झाले आणि मला ह्याचं सगळ्याचे श्रेय द्यावं असं वाटतंय.
हम्म हम्म
माझे घरचे तर माझे मिस्टर आहेतच, त्यांनी पाठिंबा दिला म्हणून मी हे करू शकले.
हम्म
तर सगळ्यात जास्त मला जर कोणाचं श्रेय असेल यामध्ये तर माझ्या मैत्रीण, माझी विद्या जी मैत्रीण आहे तिचं आहे.
हम्म हा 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 हा
कारण तिनं मला पुश केलं आणि तिने मला विश्वास दाखवला की तू हे सगळं करू शकतेस.
हा हा
मी मी खरंच सांगते दादा, कसं झालं, मी पहिल्यांदा जेव्हा स्टॉलला गेले होते, अक्षरशः एक मुलगी माहेरून सासरी जाते त्यावेळेला तिला जसं ढसढस रडायला येतं तशी माझी कंडिशन झाली होती.
हा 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 हो
पण तिने माझा हात धरला आणि म्हटली नाही, तू हे करू शकतीस.
हा हा
हा तिने मला विश्वास दिला.
विश्वास दिला विश्वास दिला.
आणि त्याच्यानंतर मार्केटिंग जी स्किल आहे, कसं होतंय महिलांना बाहेर उंबऱ्याच्या बाहेर पडल्यानंतर आपण कसं बोलायला पाहिजे, कसं बसणं उठणं आणि डिस्टन्स कसा ठेवणं गरजेचं आहे हे महिलांना माहिती नसतं.
हा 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 नसतं. हम्म,
विक्री करताना आपल्याला त्या पदार्थांची कशी माहिती देणं हे माहिती नसतं.
हम्म, हा
ह्याचं प्रशिक्षण तिने मला दिलं.
हा
म्हणजे कसं आहे, एका मातीच्या गोळ्याला जसं आपण आकार देतो त्या पद्धतीनं तिनं मला आकार दिला आणि माझं अस्तित्व निर्माण केलं आणि माझ्यामध्ये विश्वास तयार केला की बाबा हे तू करू शकतेस.
आ- निर्माण केलं. हा
आणि इतकं छान, म्हणजे आता असा विषय झाला की मार्केटिंग करावं तर सोनार मॅडमनी, इतकं तिनं मला पाय माझे घट्ट रोवून जमिनीमध्ये ठेवलेले आहेत.
हा म्हणजे अशी मैत्रीण प्रत्येकाला मिळावं जीवनामध्ये.
अगदीच अगदीच अगदीच.
अ, म्हणतो ना आपण, एक आपल्याला सपोर्टर असतोच आणि तो मिळतोच. तुम्हाला तशी तुमची मैत्रीण मिळाली आणि त्यांनी तुम्हाला पुश केलं आणि त्यांच्या प्रयत्नांना तुम्ही साथ दिली.
हो,
तर हे पण अ, सोपी गोष्ट नाही की आपण त्या क्षेत्रामध्ये पाऊल टाकताना कुठलंही क्षेत्र असलं तरी मित्रांनो आपण त्याच्यामध्ये पहिल्यांदा पाऊल टाकलं पाहिजे आणि अभ्यास पूर्ण नियोजन करून त्याच्यामध्ये यश मिळवण्यासाठी सातत्याने प्रयत्न केले पाहिजेत.
अगदीच अगदीच. नियोजन केलं पाहिजे.
तर एक सोपा विषय आहे की असं नाही की फार मोठा, परंतु त्यातनं सुद्धा त्यांनी एक इंडस्ट्री उभी केली, छोटीशी स्मॉल केज इंडस्ट्री म्हटलं तरी हरकत नाही. आणि पूर्ण ते रोजगार निर्माण करून आपल्या घराचा चरितार्थ त्यातनं चालवणं पण शक्य त्यांना झालेलं आहे. आणि हे तुमचा प्रवास असाच चालू राहू, उत्तरोत्तर त्याची प्रगती होत राहू. आणि कसं की शहरातल्या स्त्रियाच करतात ही संकल्पना मोडून काढण्यासाठी तुमच्यासारख्या ग्रामीण भागातल्या स्त्रियांनी पुढे आलं पाहिजे. तुम्ही तर पुढे आलेलाच आहे.
हो हो
आणि बाकीच्या ज्या माता भगिनी आहेत त्यांना पण मी आवाहन करतो की छोट्या छोट्या व्यवसायातनं पण आपण पुढे जाऊ शकतो. अशा अनेक स्त्रिया आहेत की ज्या माझ्या पाहण्यात आहेत की त्यांनी अनेक व्यवसाय चालू केले घरगुती आणि ते आज चांगल्या पद्धतीने यशस्वी झालेले आहेत.
हो हो
म्हणजे मोठे मोठे ब्रँड परदेशातून येऊन त्यांचा माल खपवतात, तर आपण इथं शुद्ध देशी सगळं पदार्थ आहेत आणि त्याचा बेनिफिट आपल्या आरोग्याला होणार आहे.
झालेलं आहे. हो हो हो.
तर हे पदार्थ नक्कीच तुम्हाला सुगरणच्या फ्रँचायझी महाराष्ट्रभर दिसतील.
तिथून तुम्ही ते घेऊ शकता. आणि अगदीच नाही तर तुम्ही ऑनलाईन पण अ, तुम्ही सुविधा आहे ऑनलाईन त्यांचे फोन नंबर जर तुम्ही कॉल केले तर तुम्हाला त्यातून त्यांना घरपोच सुविधा त्यांनी दिलेली आहे.
ऑनलाईन, हो हो, ऑनलाईन पण सुविधा आहे. आम्ही मुंबईमध्ये तशी सोय केलेलीच आहे.
हं. हम्म.
मुंबईमध्ये पुणा, भोर, बारामती या सगळ्याच ठिकाणी आपण आपली फ्रँचायझी काढून आपण हे सगळे पदार्थ उपलब्ध करून देणार आहोत.
हा हा उपलब्ध करून दिलेले आहेत. तर बारामतीच्या फ्रँचायझीसाठी तुम्हाला मी नंबर खाली दिलेलाच आहे आणि बाकी ठिकाणी सुद्धा तुम्हाला ते अवेलेबल होतील. आणि त्या नंबरवरनं तुम्ही आता सणासुदीचे दिवस येत आहेत, गौरी गणपती दिवाळी आहेच, तर सुगरणची एकदा चव घ्या, ती चव तुमच्या जिभेवर कायम रेंगाळतच राहणार आहे.
हो.
आज तुम्ही इथं आलात, तुमचा वेळ दिलात, तुमची सगळी एक मोटिवेशनल स्टोरी आमच्या बरोबर, आमच्या प्रेक्षकांबरोबर शेअर केली, त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
हो.
पुन्हा एकदा आपण नंतर तुमच्या स्टॉलवर भेटूया, तोपर्यंत रजा घेतो. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.